आणि सुरुवातीलाच धक्कादायक बातमी समोर येतेय, त्याचबरोबर बेपत्ता झालेल्या मुलाचा मृतदेह आढळला असल्याची माहिती समोर येतेय. धक्कादायक बातमी समोर येते, बेपत्ता मुलाचा विहिरीत मृतदेह आढळलेला आहे, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. विहिरीतील पोत्यात शिर नसलेला मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. हा मुलगा बेपत्ता होता आणि त्यानंतर त्याचा हा मृतदेह आढळलाय, त्यामुळे आता परिसरात खळबळ उडाली आहे. बेपत्ता मुलाचा विहिरीत मृतदेह आढळलाय. विहिरीतील पोत्यात शिर नसलेला मृतदेह आढळलाय. कानातील बाळीवरून मृतदेहाची ओळख पटल्याचं निष्पन्न झालंय. तर धक्कादायक बातमी समोर येतेय, बेपत्ता मुलाचा विहिरीत मृतदेह आढळलेला आहे. विहिरीतील पोत्यात शिर नसलेला मृतदेह आढळलाय, तर कानातील बालीवरून मृतदेहाची ओळख पटली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर. अमोल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
हॅलो
जी बोला.
हॅलो हॅलो,
जी बोला, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
आवाज ब्रेक होतो.
बोला बोला, तुमचा आवाज येतोय, बोला.
पुणे अहिल्यानगरच्या सरहद्दीच्या जवळ असणाऱ्या दानेवाडी या ठिकाणी 2 दिवसापूर्वी एक 2 हात शिरा वेगळं धड आणि पाय कटरच्या सहाय्याने कापल्याची माहिती मिळाली आणि त्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन त्या ठिकाणी तपास करत असताना गेले 2 दिवसानंतर इतर जे अवयव आहेत ते शोधण्यासाठी पोलीस प्रशासन तयारी लागलं होतं, परंतु त्या शरीरातील असणाऱ्या डीएनएच्या माध्यमातून त्याचा तपास करण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या वतीने केलं.
जी
परंतु गावकरींना कुठेतरी 2 दिवसात म्हणजे जो 7 मार्चला गावातील मुलगा मिसिंग होता त्याच्या संदर्भात कुठेतरी एक वेगळीच हे आस लागल्यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येत कोल्हापूर या ठिकाणाहून विशेष असं रेस्क्यू पथक बोलवून इतर आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या शरीराची जी अवयव आहे ते शोधण्यासाठी प्रयत्न केला.
जी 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 जी
त्यानंतर आज त्या ठिकाणी 18 वर्षाचा माऊली गव्हाणे हा तोच असल्याचा या ठिकाणी गावकऱ्यांनी निष्पन्न केलेला आहे.
जी ठीक ठीक, धन्यवाद अमोल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.